नमस्कार मित्रांनो, गावरान जिव्हाळा या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आज चाललोय फिरायला. आज जरा वैतागल्यामुळं तर सगळे आयुष्यान अनुश्री म्हणतो ते आज आम्हाला फिरायला जायचे. तर चला मित्रांनो, आज आम्ही चाललोय फिरायला. आयुषची मम्मी आहे. अनुश्री, आपल्याला कुठे जायचे?
गावात.
हाय कर, हाय कर ना, हाय कर, वर वर कर ना हात. तर मित्रांनो, आता आपण चाललोय जरा फिरायला आणि आयुष पाठीमागून हात करतोय. चला तर मित्रांनो, बघू आता आपल्याला जर जाता जाता एखादा ranmeva जर सापडला तर आपण नक्कीच तो खाण्याचा प्रयत्न करू आणि तुम्हालाही दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. चला तर मित्रांनो, तर बघा मित्रांनो, जाताना रस्त्याच्या दोन्ही साईडला अशा प्रकारे झा झाडी आहे हे बघा. आणि आपण आता चाललोय रस्त्याने तर चाललोय, पण बघू आता आपण कोथ कोथळ्याला जाणार आहे. तर कोथळ्यापर्यंत जाता आता आपल्याला ranmeva भेटतोय का नाही ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाख दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा मित्रांनो, जाताना अशा प्रकारे रस्त्याच्या दोन्ही साईडने एकदम घनदाट जंगल आहे. तर अशा प्रकारे झाडं भरपूर आहेत, आंब्याचे पण आहेत आणि इकडं आंबे पण भरपूर आले आहेत. आणि जे आंब्याचं झाड आहे ना, त्या आंब्याच्या झाडाला जे आंबे येतात ना, तर ते आपण त्यांना आंबे इकडं आमच्या भागामध्ये आंबेच म्हणतात. काही माणसं त्या आंब्यांना कैऱ्या पण म्हणतात, पण आमच्याकडे गावठी भाषेमध्ये त्याला आंबेच म्हणतात नाही का. तर अशा प्रकारे हे दाट झाडी आहे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे आंबे लागले ती. आणि याला कोणी कोणी म्हणताय क बाकीच्या ठिकाणी याला कैऱ्या म्हणतात. हे जे आंबे लागले त्यांना कैऱ्या म्हणतात आणि आमच्या गावठी भाषेमध्ये याला आंबेच म्हणतात. आंब्याच्या झाडाला जे फळ लागत आहे त्याला आंबेच म्हणतात. अशा प्रकारे हे बघा किती आंबे लागले ती. तर बघू शकता मित्रांनो, आता अनुश्री आणि एक मावस भाऊ आहे. तर आम्ही आता आलोय त्यांच्या घराजवळ, जरा जंगलामध्येच, म्हणजे की दोन किलोमीटरच्या आसपास घरापासून आलोय. आणि इथं मी चाललोय त्या अडचणीमध्ये. तर ह्या अडचणीमध्ये आपण जो ranmeva बघितला आहे तर तो खाण्यासाठी चाललोय मित्रांनो. तर आता हा ranmeva कसं आहे, तर तो ranmeva आहे नाही का, आपण जे डोंगरची काळी मैना जे म्हणतो ना की करवंद, करवंदाने आवडलंच त्याचं राहत आहे, पण करवंद हे काळे राहतात. आणि हा जो ranmeva आहे तर हा आहे नाही का, हा करवंदन सफेद सफेद रंगाचा असतंय की व्हाईट व्हाईट असं. तर बघू शकता त्याचं तुम्हाला मी झाड दाखवतो, जेणेकरून व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो की त्याचं झाड कसं राहतं आहे. आणि ते म्हणजे खालीच राहतं, उगत आहे, पण ते असं अशा प्रकार कसं राहत आहे. तर त्याचं झाड मला अजून दिसेना, झाड कुठे येते.
झाड इथं या अडचणीमध्ये ते झाड शोधता शोधायला जमेना मला. ब बघूया, शोधण्याचा प्रयत्न करतो. आणि आता आपल्याला ते झाड सापडलंय कुठं येते. तर मी हे करवंदाची जाळी आहे ती जरा साईडला करतो, कारण त्या जाळीला लईच काटे येते. करवंदाच्या जाळीला काटे राहतात जास्त. तर ब बघू शकता मित्रांनो, या बघा हे ते झाड आहे. हे झाड ते जो आपण म्हणतो ना <clears throat> तोरणं, तर त्या तोरणीचं हे झाड आहे. बघू शकता हे अशा प्रकारे झाड आहे. आणि हे बघा मित्रांनो, अशा प्रकारे त्याची पानं येते. हे अशा प्रकारे पानं येते. मग आता वर जाऊन तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतोच. हे बघा अशा प्रकारे झाडावरती चढलोय आणि आता झाडावरती कशा प्रकारे राहतात तर ते दा दाखवतो. तर आता हे बघा, आता वरती चढून गेलो मी. हे बघा, हे बघा मित्रांनो, हे पण हे बघा हा जो झाड आहे हा तो तोरणीचं झाड आहे. तर बघू शकता बरंच मोठं झाड आहे. हे बघा एवढं मो मोठं झाड आहे. हे हे बघू शकता, हे एवढं मोठं झाड आहे तोरणीचं. तर हे बघा, हे अशा प्रकारे त्याचे काटे येते. काटे पण एकदम भयानक राहतात बघा. हे बघा, हे असे तिसकट एकदम काटे राहतात असे. काय मित्रांनो, हे बाकीचे फुलं आहेत तोरणीचे आणि हे जे फळं आहेत हे हे तोरणीचे फळं आहेत. तर तुमच्या भागामध्ये काय म्हणतात हे काय मला माहीत नाही. आणि प्रत्येक भागामध्ये प्रत्येक झाडांना किंवा क यांना प्रत्येक भागामध्ये वेगवेगळे नावं येते. हे अशा प्रकारे येते आणि हे पिकलेले नाही येते. काही पिकलेले ते तुम्हाला मी दाखवतो. इथं जे आपल्याजवळ आहेत हे पिकलेले नाही. हे अशा प्रकारे हे तोरणीचे झाड आहेत आणि हे तोरणीचं फळ. आणि हे बघा असे तोरणीचे फुलं असतात. हे बघा हे तोरणीचे फुलं अशा प्रकारे हे फुलं येते. आणि तुम्हाला तोरणीचे काटे पण दाखवतो. काटे अशा प्रकारे हे बघा अशा प्रकारे हे काटे येते. हे बघा असे काटे येते एकदम असे ते तो धारेधारेचे काटे येते. हे बघा मित्रांनो, हे आता ही खांदी तोडली, अशा प्रकारे काटे राहतात. आणि हे जास्त प्रमाणात नाही भेटते, म्हणजे आमच्या गावाकडं जास्त नाही येते. पण गावापासून एक पंधरा ते वीस किलोमीटर गेलं हरिश्चंद्रगडाच्या पाय पायथ्याला तिकडे भरपूर असतात. आणि हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याला औषधी वनस्पती हे भरपूर असतात. अशा प्रकारे हे तोरणीचं हे फळं हे बघा. तर बघा मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलं होतं आंब्याळांचं झाड आणि त्या झाडाचे आंब्याळं कसे पिकतात हे दाखवण्याचा प्रयत्न केला होता. तर काही मित्रांच्या अशा कमेंट होत्या का तो जे आंब्याळांचं झाड आहे तर ह्या झाडाला आमच्याकडं बांडगुळ म्हणतात. पण मित्रांनो तसं नाही, बांडगुळ हे झाड असं आहे का ते दुसरे ज्या झाडावर अवलंबून असतंय. आणि हे तुम्हाला मी ते बांडगुळ पण दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा मित्रांनो, हे बांडगुळाचे हे फुलं येते. अशा प्रकारे बांडगुळाचे हे फुलं असतात आणि त्या बांडगुळांचं हे फळ आहे. हे बघा, असं फळ असतंय आणि हे असं पिकल्यानंतर असतंय. आणि इथं जरासं पिकलेत ते पण याच आंब्याळांवानीच असतात, पण ते जरा छो मोठे असतात आणि हे बांडगुळ हे छोटं असतं. हे अशा प्रकारे हे बांडगुळाचं झाड आहे. तर मित्रांनो, हे बांडगुळ हे दुसऱ्या झाडावरच अवलंबून असं आणि जे आंब्याळा असतात हे स्वतःचं झाड झाड असतंय. हे बघा, आणि ते आंबट गोड असतात आणि हे बांडगुळ हे चिकट असतं. तर मित्रांनी कमेंट केल्या होत्या, त्यामुळं मी हे दाखवण्याचा प्रयत्न करतो ह्या व्हिडिओमध्ये. इथं मित्रांनो हे तोरणाचं झाड आणि जे पिकलेले तोरणं आहेत हे सफेद दिसतात आणि जे बाकीचे कच्चे आहेत ते अशा प्रकारे कच्चे दिसतात. आणि आपण हे आता हे जे पिकलेले आहेत हे बघा, हे खुडून घेणार आहे आणि हे करवंदाने आवडले राहतात, पण आपण हे असे व्हाईट होतात, करवंद हे काळे होतात. अशा प्रकारे हे बघा खुडण्या खुडतोय मी हे बघा. आणि हे खायला इतकं गोड लागतंय मित्रांनो. तर तुमच्याकडे याला काय म्हणतात तेही कमेंटमध्ये सांगा. आणि हे ज्याला भेटेल ते खाऊन बघा. ही ज जंगलातली हे फळं आहे ती मित्रांनो, हे खा खाल्यावर आयुर्वेदिक राहते ती, त्यामुळे तुम्ही नक्कीच खाण्याचा प्रयत्न करा जिथं भेटतील तिथं. आणि हे आपण बरंच लांब आलो आहे आज फिरायला, तेव्हा तिथं आपल्याला भेटलेत, त्याच्यामुळं आपण हे खाण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. मित्रांनो मी आता हे खाण्याचा प्रयत्न करणार आहे तोरणं. तर बघा किती माझ्या समोरच विकलेले आहे ती आणि पुढं पण भरपूर आहे ती. आणि बघा मित्रांनो, एकच नंबर लागता मित्रांनो खाल्लो. हे बघा यावरले फळं आहेत हे, मस्त खाल्ले होते, मस्त लागतं ते. पुढं पण भरपूर आहे ते, हे बघू शकता तुम्ही. मी इकडं वरती आहे झाडाच्या पार शेंड्यावरती. हे बघा इकडं सगळे तो तोरणाची झाड आहे पूर्ण. हे अशा प्रकारे तोरणं राहतात आणि हे एकदम दाट तोरणाचं हे हे बघा, हे अशा प्रकारे राहतात. बघा मित्रांनो, हे हे इतकी जास्त पिकलेले आहेत इकडं ह्या गा झाडामध्ये. तर बघू शकता अशा प्रकारे हे घेतलेत. बघा मित्रांनो, अशा प्रकारे पिकलेले असतात. आणि तुम्ही नक्की जंगलातलं हे ranmeva नक्कीच खाऊन बघा मित्रांनो, कशा प्रकारे पिकतात हे. आणि हे खायला एकदम भारी लागते मित्रांनो. बघा अशा प्रकारे लागत आहे हे बघा. हम्म. अशा वरतीच काय अशी मज्जा ही वेगळीच असते. तर बघा मित्रांनो, पूर्ण आता या तोरणीच्या झाडावर खाली मध्ये ही बोकराचं झाड आहे, त्याच्यावर मी पूर्ण आलेलो आहे. तर हे तोरण इतके काटे राहतात, तरी पण मी त्या काट्यांचा क विचार न करता तुमच्यासाठी व्हिडिओ बनवण्यासाठी मित्रांनो मी भरपूर असा उंच जागेवर आलो आहे. आणि इथं बघू शकता हे अशा प्रकारे झाडं आहे, हे बघा. आणि त्या झाडावरती मी आ- येण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एवढे आपल्याला सापडले ती, एवढे आपण घेतले ती अनुश्री आणि आयुषसाठी. तर मी वरती खाल्ले आणि आता चाललोय दुसऱ्या झा दुसऱ्या झाडाकडं आपण. अं, दुसऱ्या झा झाडाला म्हणजे अजून पिकायला काय एवढी सुरुवात झालेली नाही. मग बघू आता आपण किती पुढच्या झाडाकडं आपल्याला किती भेटतात किती नाही. का तिथं पिकलेलेच नाही, अजून पिकायला सुरुवातच जास्त नाही आहे मित्रांनो. जास्त काय भेटले नाही, एवढेच भेटलेत आपल्याला, अं, पावशेर एक भेटले ते. तर आता आम्ही चाललोय घरी घेऊन. घरी इकडं अनुसरीन त्यांना ठेवलं आहे. तर मित्रांनो दुसऱ्या झाडाकडे गेलो, तिथं काय आपल्याला जास्त भेळ तिथं पिकलेलेच नाहीत, कारण ही सुरुवात झालेली आहे आता तोरणं पिकायला. तर अं, मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.